तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आमच्या ब्लॉगमध्ये. आणि VIJAY KHANDARE काम करू राहिले, मोबाईल बी पाहू राहिले. स्वयंपाकात करत आहे शेंगाची भाजी आणि मी मोबाईल खाली ठेवून व्हिडिओ काढू राहिली, दिसत बी नाही. आज मी पाट्यावर वाटलेली भाजी करू राहिली. लोक मिक्सरमध्ये करते, पण आज मी पाट्यावर वाटलेली भाजी करतो.
काऊन इथं मिक्सर नाही का?
नाही, तुम्ही दिसणार ना तुमच्या, तुम्हाला दाखवतो ना. हे भावी काय म्हणते, त्या घरी वाटा नाही आहे, मिक्सर नाही आहे का म्हणते, पण मला असं वाटलेल्या पाट्यावरची भाजी करायची होती. ते पाहू शकता पाटा, लसण निसले मी ना, कारले बी आहे, सांबार पण आहे, सांबारमध्ये दूध पॅकेट पण आहे. आणि शेंगाची भाजी करू राहिली. शेंगदाणे वाटून टाकते त्याच्यात. चला आता पहिले शेंगदाणे, भात पण केला मी ना. तर आता मी शेंगदाणे भाजले, शेंगात टाकाले. शेंगदाणे भाजले मी ना. आता पाट्यावर वाटतो याले. पहिलं जुन्या काळात पाट्यावरच भाजी करे वाटण वाटून, पण आता मिक्सर गिक्सर आलं, पाटा लोक भुलून गेले, पण तरी आज मी पाट्यावर भाजी करतो. दिसतही नाही, मोबाईल धरायलाही नाही कोणी. पडला माझा मोबाईल. आज टेस्टी टेस्टी जेवण बनवतो मी. पहिलं शेंगदाणे वाटत हा पाट्यावर, मग लसण अद्रकाचा पेस्ट वाटीन. मस्त बारीक बारीक शेंगदाणे वाटून टाका लागते. कायच्या शेंगा म्हणते याले हर्ष पप्पा? कायच्या शेंगा म्हणते? आ, कायच्या शेंगा म्हणते? जरा थुकून ना पहिलं. चवळीच्या, बरबटीच्या शेंगाची भाजी करू राहिली, गावरानी बरबटीच्या. आणि माय तोंड अर्ध दिसून राहिलं ना अर्ध नाही दिसून राहिलं, कोणी कॅमेरा धरायला नाही तर मी सरकली मांग ना, आता दिसते माय तोंड.
असा छोटासा ब्लॉग आहे आज मी भाजी करता म्हणून आणि ती पाट्यावर वाटलेली भाजी करता म्हणून आज छोटासा ब्लॉग काढू राहिली मी आणि मीच काढू राहिली, कोणीच धरायला नाही मा फोन. चला तर मी शेंगदाणे वाटलेले आहे आणि शेंगदाणे वाटले मी ना, भाषाच तशी आहे माई. शेंगदाणे काढून ठेवतो. जळले पडताय, दिसतो का नाही दिसत काय माहित नाही, तरी दाखवतो. आता मी लसण अद्रक वाटतो, सांबार बी टाकतो थोडसा. तर माझं वाटण वाटून झालेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. हे लसण अद्रकाचं पेस्ट, हे शेंगदाण्याचं, हे पाणी. चला तर मी भाजी करतो. आता माझ्या पुतण्या आला मोबाईल धरायला, आतापर्यंत कोणीच नव्हतं. चला मी दाखवतो तुम्हाला मी भाजी कशी करतो. पाट्यावर वाटलेली भाजी. चाकू कुठं ठेवला मी ना, चाकू धुतलं तसं. आता मी भाजी करतो. तेलही नाही. अय, तेल द्या काढून, तेल काढून पिप्यातला. अय, तेल दे ना काढून. भाजी दाणे तेल द्या काढून. आता VIJAY KHANDARE आले, आता तेल काढून देते.
आहे.
द्या तेल काढून.
आज इथंच मूड होतं ब्लॉग काढायचा, माझ्या मूड नाही आहे तर तेच काढून तिला म्हटलं फोन घेते या तोच काढत बस.
आता मीच काढतो ना ब्लॉग माया.
पाणी आहे दादा.
पाणी कुठं आहे आता? खाली आहे गुंड, ओढा तुम्ही खाली बघ तिकडं. माझी श्रीवल्ली बी आली. श्रीवल्ली काय आणलं तू ना? श्रीवल्लीला दाखव.
काऊन तेल आहे ना का?
नाही, तेल संपलं ना. कॅनीच द्या काढून. हे द्या द्या.
चाकू लागल ना, लागल ना तो चाकू.
नाही लागत ना.
सोडतही नाही.
आठ नाही. अहो, पिटीवानी नका करत जाऊ एकदम.
अहो पण तो तिथं मी इथं उभा.
तुम्हाला मारून नाही राहिली होती मी.
लागला असता तर
नाही लागला.
मी असा खाली वाकू राहिलो आणि तू चाकू घेऊन अशी डोळ्यात जाय, कानात जाय, नाकात गेलं तर मग ब्लॉक महागात नाही पडत का? जास्त यल पडते.
यल नाही होय, मला येते करता.
अहो, लागला असता तो चाकू. आणि म्या हातून घेतल्यावरही त्या होडला ना.
नसता लागला. सरके ना.
हातून घेतला
माणूस किती जा थोडीशी.
म्या हातून घेतला त्या चाकू तर त्या होडला ना असा रपकन.
मला लागला असता तर?
ह्या बोटात. अहो, तुला तू मुठीत पकडून आहे ना.
हा. लागला म्हणजे मला.
मग म्हणते बायकाले माणसं मारते, बायकाचे दिमाग घुटण्यात राहते.
माणसाचे त्याच्यापेक्षा घुटण्यात राहते.
माणसाचा डोक्यातच राहते.
नसते डेक, माणसाला मेंदूच नाही आहे तर.
ते दोन्ही कोण छत्र कोण पाडले?
तुम्हीच पाडले, तुमचीच कलंत आहे ते.
अहो म्या एकदाच इकडून हे पाडलं.
तुम्ही दोन पाडले ते. कोण पाडलं रे बाबू?
हे बाबानं पाडलं का इकडून?
हा. त्याला विचारा.
म्या पाडलं होतं.
त्या काय रे पाडले बे दोन्ही कोण? अबे इकडून होतं तरी.
त्याला वाप झाले पाहिजे म्हणे.
तर हे काय इकडून वापरीतात का?
तिथून पाडा लागते ते.
मी नाही हो, तुमचे बाबा नव्हते.
पण इकडून असल्यावर इकडून छत्र पाडलं. दे धर ना दे.
घ्या पाडा. बस होती, राहू दे.
थांब, तस नको करू. कॅन घे जवळ.
काय हो माहिती किती दिमाग.
माणसाला दिमाग असते, बाहेर नसते. अहो तसंच ते मला म्हणते राहू द्या म्हणते, तेल सांडलं म्हणजे मग.
तेल सांडलं म्हणजे मग.
ते नंदन.
आई, एकदमच नाही बोलावं.
आहेस तू तशी तर.
चांगले बोला.
जेवढी चांगली दिसते तुम्हाला व्हिडिओ, तुम्ही म्हणता मोठी साजरी आहे.
चांगलीच आम्ही.
ते
हे दिसते तसे आहे नाही.
काय मी दिसतो तसं आहे?
आहेच नाही तुम्ही तसे, फक्त मलाच माहिती आहे तुम्ही कसे आहात.
कसे आता म्हणजे कसा आहे मी?
कच्चा कसे. तर आता मी भाजी करतो. आता तेल दिलं मला, आमचं पोथी पुरण लय लंब लचक, तेल जास्त बरं वाटते भाजी.
फालतू चांगलं मूड खराब टाकते करून.
तुम्ही म्याड आहे ना म्हणून. सारखे राहता. थांबा, मी भाजी करू राहिली. आता लोकांना मंडळीला मी भाजी
गरम तेल त्याच्यात टाकू राहिली?
थंड झालं, आताच टाकलेलं होतं.
आणि हे एवढं तेल काय होय?
भाजी दे.
एवढं?
त्याच्यातलं तेल काढून राहिलो मी पोयाले.
तेल तर पहा किती आहे. आई गो, गरमही आहे.
घे ना, काढ ना, लाव ना हात. लावा, बिंदास लावा. म्हणून असे माणसं म्याड असते, बायाचे दिमाग समजत नसते.
उद्या गावले जायला लागतं आपल्याला. चालशील का?
कायले?
ट्युशन जायचं ना.
कायले?
काम आहे तुले, साक्षीदार म्हणून पाहिजे.
<laughs>
साक्षीदार म्हणून पाहिजे होते, पाहिजे.
1 लाख रुपये लागन.
साक्षीदार म्हणून.
1 लाख रुपये लागन.
एक काय बे, तू 2 लाख घेणार.
बस मग ठीक आहे, 1 लाखाचाच भागतो मी.
काही आपली जी मॅड लोक आहे हे सगळे. आता कांदा टाकतो. कांदा तडतड होऊन राहिला. लोक असे सांगते ना ते रेसिपीवाले, कांदा तडतड झाला नाचला का मग त्याच्यात टाकायचं लसण अद्रकाचा पेस्ट. पण मी आता टमाटर कापू राहिली. मीच काढू राहिली ब्लॉग. आज माझ्याच मुलाचा ब्लॉग काढायचा, माझीच इच्छा झाली आज ब्लॉग काढावा. मी कधी भाजी करताना काढत नाही ना, म्हणून आता तुम्हाला माझी रियालिटी सांगत आहो का मी भाजी कशी करत असतो म्हणून. आता टाकतो पेस्ट.
हम्म.
शेंगदाण्याचं टाकून खाऊ शकता तुम्ही भाजी माझी. आज VIJAY KHANDARE त्याच्या कामात आहे, मी ब्लॉग काढू राहिली.
हा हा, नाही फेकू नाही.
ते पोरीलाही नाही पाहत, काहीच नाही करत. दाखवा रे, पाय रे काय करू राहिले ते दोघे बापले का.
काय बाकी आहे?
ते पाहू शकता तुम्ही दोघे बापले का. पप्पा दे, पप्पा दे, पप्पा दे.
चॉकलेट आहे ते फेकतो म्हणते पप्पा. म्हटलं फेकू नको, माझ्याच आहे.
तिले घे ना मग, मी भाजी स्वयंपाक करू राहिली ना मी.
ये रे वल्ला इकडे, वल्ला इकडे ना.
ते लेकरे नाही पाहत, फक्त मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे, मोबाईल कडे दाखव त्याच्या.
मोबाईल, अरे मी काम करू राहिलो.
काम करू राहिली.
मी नाही खात, मी नाही खात. जाय पप्पा पाशी जा.
दाखव ना, मी टमाटे टाकलं भाजी. पहा माझी भाजी किती मस्त दिसू राहिली. टमाटे वासे मस्त निघत आहे बाबा. आहे ना किसना, तुला वाटत आहे का?
हम्म. हो.
म्हणजे आला त्याचा फोन.
द्या. कोणाचा आता आला फोन?
तो व्हिडिओ काढत आहे तो.
आता तुम्ही हळद, तिखट, मीठ सगळं टाकून देता. आणखी तिखट खाते जास्त, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकता मसाले. तिखट करू का बा? चांगलं तिखट करतो झोमेपर्यंत यायले. बयास म्हणतो तिखट करू का बा? चांगलं तिखट करतो झोमेपर्यंत, काही टेन्शन नाही. डायरेक्ट सकाळी उठून संडासा. तशी लई लई वेळपर्यंत बसते, आता दिवसभर बस नाही रे तीच ना.
हम्म.
कशी बसते ते. मिठाचा डब्बा.
आ?
ते काय करू राहिली बोलले लेकरू तर पाव काय करते तर कसं
होय. हे चल, बस बस, चल.
किती झाली ते.
हात धू राहिली ती.
एवढी हुशार झाली पोरगी, तिला कोणाचीच गरज नाही हात धुवायला. नाही बाई. चला आता मी लसण हे टाकतो, तिखट मीठ आहे.
तर तुम्ही पाहू शकता बाहेरचा पण व्ह्यू भल्ला खतरनाक आहे. किती मस्त दिसू राहिलं, वातावरण वगैरे चांगलं आहे. आता हे पोळ्या टाकतो, पीठ भिजवतो, आता पटापट पोळ्या टाकून देतो, मग आपण जेवण करू. मग जेवणाचाही दाखवतो थोडंसं.
काय?
द्या.
हा, काही नाही, मै श्रीवल्लीला शी आली आणि शी करू राहिली.
घे ना, मी स्वयंपाक करू राहिली, झालं करा. आज पोळ्या टाकून आज तू बिलकुल पाहत नाही.
हा.
नाही तर असे कधी पाहत नाही, मलाच पाहा लागते कामातलं काम टाकून. नाच ब्लॉग चालू आहे, ते मुलीले पाहून राहिली. तसे लय हुशार आहे माणसं, तसेच असतील नाटके लोकांना दाखवा पुरतं. फक्त बायालेच माहीत असते का त्याचा माणूस कसा असते म्हणून. चला तर आता मी पीठ भिजवलं आहे, आता मी टाकतो पोळ्या गरम गरम. माझी भाजी बी शिजली. माझी भाजी दाखव रे, पाय किती मस्त केली भाजी मी. कशी आहे किसना भाजी?
एक नंबर.
वास येत आहे भाजीचा?
हम्म.
कसा आहे वास?
मस्त, एक नंबर.
खरीच काय? तू जेवला काय?
एकच नंबर. जेवलो मी.
तू जेवून आला काय?
जेवलो ना, तिले चारलं, मी जेवलो.
मग पोरगी चारून आणलं आहे ना?
हम्म.
माय पोरगी याच्या घरी गेलती, जेवण खावण करून आणलं, यानं चारून आणलं आणि याच्या इथे हेच भाजी केली म्हणते. आणखीच ना चांगलं मस्त पीठ भिजवलं का मस्त नरम नरम लच पोळ्या येते या पिठाच्या.
हम्म.
तसे कंट्रोलचंच पीठ आहे म्हणा, असं काही नाही. कंट्रोलचा तांदूळ, कंट्रोलचं पीठ हेच चांगलं वाटते आम्हाला. आनंद पोळ्या. चला तर माझ्या पोळ्या झालेल्या आहे. आखरीची एक पोळी राहिली होती, झाली आता माझ्या पोळ्या. भाजी झाली, भातही झाला, पोळ्याही झाल्या.
मस्तपैकी भाजी बनवली ना, एकदम मस्तपैकी भाजी बनवली, एकदम बढिया. आणि
कशी झाली भाजी? काऊन तुम्हाला भूक नव्हती ना?
मी एडिटिंग करू राहिलो होतो, पण भाजीचा सेंट एवढा आला का मग डायरेक्ट जेवायला बसून गेलो हिच्यासोबत.
हा भाजी कशी झाली भाजी?
मस्त बनवली भाजी. थोडंसं मीठ जास्त झालं पण चांगली बनवली, टाकायचं काम नाही वरतून.
टेस्टी झाली पण.
काय केलं त्या ब्लॉगमध्ये मग आज?
काही नाही, भाजी दाखवली कशी केली तर, पोळ्या दाखवल्या कशा केल्या तर, काही नाही, घरगुती होता आज.
म्हणजे हो का?
हा.
म्हणजे लोकायला करता नाही येत का?
करता येते पण टाकला मी ना सहज.
दाखवा म्हणलं आज.
हम्म, हम्म,
मस्त पाट्यावरची भाजी केली म्हणून काय दाखवलं.
मस्त बनवलं. याच्यात शेंगदाण्याचं हे टाकलं वाटते ते.
शेंगदाणा टाकला कुटून,
मग
लसण अद्रकाचा पेस्ट, कांदा, टमाटर, तिखट मीठ झालं.
काही नाही, ब्लॉग एडिट करत आहे मी शिंबोरा डॅमचा, लवकरच येणार. मोबाईलवरच करत आहे.
भाजी काय झाली सांगा पहिलं.
जास्त करून मी माझे कामं मोबाईलवरच एडिट करतो.
भाजी काय झाली सांगा.
मस्त झाली.
असंच होता छोटासा ब्लॉग.
चला, चांगला बनवला स्वयंपाक, चांगली झाली भाजी. मला भूक लागली आता, 1 वाजला, 1:30 वाजला.
ब्लॉग कसा झाला तर नक्की कमेंट करून सांगा.
चला मग सबस्क्राईब करा चॅनलला.
ठीक आहे, बाय. फोटो घ्या दोन काढून.